सारसबाग येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या मेघडंबरीचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते करण्यात आले. जगाच्या बिनभिंतीच्या शाळेत अनुभव समृद्ध असे शिक्षण घेणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सारसबाग जवळील असणाऱ्या पूर्णाकृती पुतळ्याच्या मेघडंबरीचे अनावरण मान्यवरांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी गरीब मुलींसाठी सायकल वाटप करण्यात आल्या. या उद्घाटन सोहळ्यास महापौर चंचलाताई कोदरे, उपमहापौर सुनील गायकवाड, स्थायी समिती अध्यक्ष विशाल तांबे, सभागृह नेते सुभाष जगताप, अशोक हरणावळ आदी मान्यवर उपस्थित होते.
भारतीय स्वातंत्र्य चळवळीसह संयुक्त महाराष्ट्र गोवा मुक्ती संग्रामात अण्णाभाऊ साठेंनी आपल्या अमोघ शाहिरीच्या जोरावर प्रचंड जनजागृती केली. एक कलाकार म्हणून तसेच एक जिगरबाज समाज कार्यकर्ता म्हणून अनेक सामाजिक आंदोलनात त्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. कथा, कादंबरी, लोकनाट्य, लावण्या व प्रवासवर्णन इत्यादी साहित्य प्रकारात अण्णाभाऊंनी आपल्या असामान्य प्रगल्भतेने व्यापक ठसा उमटवलेला आहे. मराठी भाषेतील लोकनाट्य हा शब्द सर्वप्रथम अण्णाभाऊंनी रुजविला. महाराष्ट्रातील बोली भाषेतील अप्रतिम रसाळ पोवाडे गाणारा सिद्धिप्राप्त कलाकार म्हणून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उदयास आले.
काम करत असताना अनेक अडचणी आल्या, पण त्या अडचणी दूर करून आम्ही आज या आनंद उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये म्हणजे एक प्रकारचं सर्व श्रेय समाज बांधवांना देखील आहे, कारण वेळोवेळी त्यांनी हे काम करण्यासाठी आम्हाला मदत केली आणि मदत करत असताना मग प्रश्न ठरला की आता कोणाला तरी उद्घाटनाला बोलायचं स्थानिक केला, तर आम्ही सांगितलं, आदरणीय सुभाषजी जगताप यांनी सांगितलं की असं ना असं करायचं, तर आम्ही दोन्ही नगरसेवक आमच्या प्रभागामध्ये वस्तीताई आहेत, भारतीय जनता पार्टीचा, मी शिवसेनेचा आहे, पण उद्घाटन कोणाला करायचं करून घ्या म्हटलं, कारण अण्णाभाऊ साठेंची उंची एवढी मोठी आहे, त्यांची उंची कोणी गाठू शकणार नाही. त्यामुळं आम्ही त्या विनंतीला मान देऊन आज आम्हाला हा कारंजासारखा प्रश्न न करता या ठिकाणी मग उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. खरोखरच आज आम्हाला आनंद वाटतो, कारण सत्ता जरी तुम्ही असाल, सत्ता तुमचीच आहे दादा, भत्ताही तुमचाच आहे, पण काम करण्याचा पत्ता हा आमच्या इथला आहे, त्यामुळे सतत अतिशय आम्हाला आनंद वाटतो.
अण्णाभाऊ साठे हे फक्त 1.5 दिवस शाळेमध्ये गेले होते. जो मोठा माणूस 1.5 दिवस फक्त शाळेमध्ये गेला, ज्याला अक्षराचं ज्ञान नाही, परंतु तो क्रांतिकारक लेखक झाला. त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून त्यांनी मातंग समाजामध्ये क्रांती घडवली. अण्णाभाऊ साठेमध्ये उपजत प्रतिभावंत, प्रतिभासंपन्न असे माणूस होते ते. म्हणून ते आयुष्यभर दुसऱ्यांच्या आनंदासाठी, दुसऱ्यांना सुख देण्यासाठी जगले, स्वतःसाठी कधीच जगले नाहीत. त्यांच्यामध्ये अतिशय संवेदनशीलता होती. मनस्वी उच्च दर्जाचे ते कलावंत होते. त्यांचं जे पथक होतं, आपल्याला कल्पना आहे की आताची पथकं असतील किंवा अन्य कार्यक्रम असतील ते करमणुकीसाठी होतात, परंतु अण्णाभाऊंचं ते पथक हे करमणूक करत नव्हतं, तर ते समाजाचं प्रबोधन आणि समाजाचं परिवर्तन करत होते. म्हणून अण्णाभाऊ साठे बाकीच्या सर्वांपेक्षा वेगळे होते.
अनावरण आणि या सुशोभित पुतळा परिसराच्या उद्घाटन कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आपणा सर्वांच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या 11.5 कोटी जनतेच्या वतीनं स्वर्गीय अण्णाभाऊंच्या कार्यकर्तृत्वाला आणि पवित्र स्मृतीला मी विनम्र अशा प्रकारचं भावपूर्ण अभिवादन करतो. आणि त्या मेघडंबरीच्या उभारणीच्या कामामध्ये ज्या ज्या व्यक्ती असतील, संस्था असतील, जे जे लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं, त्यांनी सहकार्य केलं आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी या कामासाठी मनापासून मदत केली, त्या सर्वांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करून मी त्या सर्वांचे या अनावरण कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून आभार देखील मानतो. आपल्या आपल्या भागामध्ये, राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये अशा वेगवेगळ्या महान व्यक्तींचे पुतळ्याचं अनावरण करतात. मध्ये आपल्याला माहिती आहे, आपल्या पुण्यातच आपण राजर्षी शाहू महाराजांचा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण केलं. त्याच दिवशी सकाळी आम्ही राष्ट्रपतींच्या बरोबर होतो, त्यांनी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं ठाणे शहरामध्ये त्या ठिकाणी अनावरण केलं. आणि नवीन पिढीला ह्या महान व्यक्तींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण खऱ्या अर्थाने वाटचाल केली पाहिजे. त्यांचे संस्कार कसे नवीन पिढीवर होतील हा प्रयत्न देखील त्याच्यातनं आपण करत असतो. आज इथं साधारण स्वारगेट येथील सारसबागेच्या समोर नेहरू स्टेडियमच्या कोपऱ्याजवळ असणाऱ्या 1800 चौरस फूट इतक्या क्षेत्रफळाच्या जागेवर आपण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा हा 1999 पासून षटकोनी आकाराच्या सुमारे 6 फूट उंचीच्या चौथऱ्यावरती बसवण्यात आलेला होता. आणि नाही म्हणलं तरी हा पुतळा पिछाडीस अर्ध गोलाकार भिंतीवर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन प्रसंगावर आधारित म्युरल्स ही आपण बसवली. पुतळ्याच्या डावीकडील बाजूस पाण्याचा धबधबा तयार करण्यात आलेला आहे. सदर ठिकाणी संपूर्ण जैसलमेर दगडाची कोरीव कामातील मेघडंबरीचं काम जशी मागणी होती त्याला अनुसरून आपण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळं निश्चितपणे आमच्या आर्किटेक्ट असेल, आमचे इंजिनियर लोक असतील, आज आपण कधी राजस्थानमध्ये गेल्यानंतर तिथला पिंक दगड स्टोन, तिथला जैसलमेर हा स्टोन जो इथं आपण बघितला, त्याच्यातनं खूप चांगल्या पद्धतीनं काम करता येतं आणि ते काम आपल्या शहराच्या वैभवामध्ये भर घालणारे एक चांगलं काम आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी झालेलं आहे. त्याही बद्दल मी महानगरपालिकेचं, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन देखील करतो. अण्णाभाऊ साठेंच्याच नावानी आपण एक त्या ठिकाणी महामंडळ निर्माण केलेलं आहे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ. त्याच्यातून पण वंचित वर्गाला, गरीब वर्गाला शैक्षणिक कर्जाचं वितरण करणं, सहकाराचं प्रशिक्षणाचे वर्ग त्या ठिकाणी देणं, मधल्या काळामध्ये मांगगारुड समाजाला देखील कर्ज वितरण ह्याच महामंडळाच्या मार्फत आपण केलं. महिला समृद्धी योजना कर्ज वितरण देखील आपण महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये करतोय. आता लवकरच रमेश कदमांना मी सूचना केलेल्या आहेत, पुण्यामध्ये आपण अशा प्रकारचा कार्यक्रम कर्ज वितरणाचा घेतोय.
आणि समाजाला मागासलेला आणि वंचित राहिलेला हा जो समाज आहे त्यांना इतरांच्या बरोबरीनं आणण्याच्या करता आपण ह्या सगळ्या गोष्टी करतोय. त्याला राज्याचा अर्थमंत्री म्हणून अधिकचा निधी देण्याचा प्रयत्न देखील मागच्या अर्थसंकल्पामध्ये मी केला. यावेळेसचा अर्थसंकल्प थोडासा आचारसंहितेच्या काळामध्ये येईल, परंतु आचारसंहिता लोकसभेची संपल्यानंतर पुन्हा अर्थसंकल्प ज्यावेळेस सादर करायचा आहे त्यावेळेस ह्या सगळ्या गरीब वर्गाकडं, वंचित वर्गाकडं, आदिवासी असतील, मागासवर्गीय असतील, भटके असतील, या सगळ्यांना अधिकची तरतूद देण्याच्या दृष्टिकोनातनं माझ्याकडनं 100% कार्यवाही केली जाईल अशा प्रकारची पण खात्री मी आपल्या सगळ्यांना देतो. काही संघटना किंवा काही व्यक्ती हे चांगल्या भिंती खराब करून टाकतात. सुंदर शहर दिसावं असं वाटत असताना त्याच्यामध्ये चुकीच्या गोष्टी करतात आणि नंतर आपण पुणेकर म्हणून ज्यावेळेस रस्त्याने जाये करत असतो त्यावेळेस आम्हालाच कळत नाही की बाबा एवढ्या स्पष्ट सूचना देऊन का ह्या सगळ्या गोष्टी सातत्याने स्वच्छ ठेवल्या जात नाही. ठीक आहे, काही जण खराब करण्याचं काम करणार. तुमचा माझ्या घरामध्ये जर घर खराब झालं तर आपण रोजच्या रोज स्वच्छ साफ करतो. त्या वॉर्डातला जो ऑफिसर असतो त्याला दिसत नाही का? काही काही ठिकाणी पुलाखाली कोणी पण येऊन त्या ठिकाणी राहण्याचा प्रयत्न करतोय. जरूर गोरगरिबांना येऊन राहण्याचा अधिकार आहे, पण तो कुठेही तुम्ही जर राहण्याचा प्रयत्न केला तर तो देखील खपवून घेतला जाणार नाही. गरिबांच्या करता देखील चांगल्या प्रकारचं घरबांधणीचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतला. केंद्र सरकार, राज्य सरकार त्या बाबतीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे 70% रक्कम देते, 30% रक्कम आपली महानगरपालिका त्या ठिकाणी घालते. बऱ्याचदा आता हेल्पलाईनच्या निमित्तानं अशी एक हेल्पलाईन मधल्या काळामध्ये मला वाटतं कचऱ्याच्या बद्दल तुम्ही हेल्पलाईन ती डेव्हलप केलेली. माझं म्हणणं की कचऱ्याच्या बरोबर ह्याही बद्दल जर आम्हाला कुणालाही नागरिकाला, सर्वसामान्य माणसाला कुठं काही ठिकाणी खराब केलेलं असेल तर ताबडतोब फोन केल्यानंतर एक अशी यंत्रणा उभी केली गेली पाहिजे. विशाल त्या यंत्रणेच्या करता जो निधी लागेल तो स्टँडिंग कमिटीनं उपलब्ध करून द्यावा, परंतु ताबडतोब ती गाडी जाईल, तिथं ती भिंत स्वच्छ केली जाईल. त्या भिंतीवर ग्लोबल वॉर्मिंगचं संकट लक्षामध्ये घेऊन काही स्लोगन वगैरे लिहायची असतील किंवा स्वच्छतेच्या बाबतीमध्ये काही करायचं असेल तर ते देखील आपण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करू.